पळत नसल्यावर आला का तो फोन केला का आपल्याला त्यानं? नाही.
हम्म.
ज्यानं आपल्याला बैल दिला नाही त्या माणसाला बैल देणार. ज्याचा बैलच पळत नसेल त्याचा काय फायदा इथं मैदानात येऊन? मस्त कोटी रुपये आहेत, पण बैल नाही त्याच्याकडे. सलग आता 3 नंबर, 3 मैदानाला एक नंबर केला.
हां, काय फायदा आपण?
आता चौथा जेव्हा आपण आजारातनं फ्रेश झाला आहे तेव्हापासून एक पण मैदान फायनल गेलेलं नाही बैलाचं.
मग आता मैदान आहे माणिक.
जाईल त्या मैदान फायनल आहेच माणिकराव. माणिकरावचा एक 2-3 वेळा व्यवहार चालला होता, पण काय कारणास्तव तो व्यवहार झाला नाही.
हां,
नंतर मग आम्ही विकायचाच कॅन्सल केला.
नमस्कार दादा.
नमस्ते,
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव समीर भाई, इस्लामपूर.
दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल? आज आपला माणिकराव गटपास झाला.
आज काय गाडी 6व्या गटात कडून निघाली होती 1 नंबर तासावर.
हां.
माणिक बाहेरनं डावीनं पळून सरपंच आत नव्हता, गट काढलाय आता सुट्टा.
हम्म. काय सांगाल, कसा स्पीड लागला आज माणिकचा?
चांगलं स्पीड लागले.
दादा, आता सांगायचं झालं, आता चर्चेमध्ये माणिकराव सध्या खूप चर्चेमध्ये आलाय, कारण की चांगल्या चांगल्या मैदानामध्ये चांगला गुलाल घेतलाय, त्याबद्दल सांगा ना.
तो का आता त्याच्या स्वतःच्या मेहनतीवर चर्चेत आलाय.
हां.
शेवटी कसं आहे, नाद नादच असतो हो. हे तर बैलांचा खेळ आहे, बैल पळायला तरच नाव आहे.
हां,
बैलच पळतोय त्यामुळे चर्चेत आलाय.
खूप म्हणजे आता जाईल त्या मैदानामध्ये गुलाचा मानकरी राहायला आली माणिक.
सलग आता 3 नंबर, 3 मैदानाला 1 नंबर केला. आजचं चौथं मैदान आहे माणिकचं.
हां.
मध्यंतरी जरा बसून होता, मग काढला नव्हता. म्हणजे मैदानाला काढला की 6 फायनल झाले आतापर्यंत.
हां,
6 मधला तर सलग 3 1 नंबर केली ती. आजचा चौथ्या मैदानाला पळायला आला केवळला.
म्हणजे अजून पण एकदा पण नाराज नाही केला.
नाराज कधीच नाही केला. घेतल्यापासून जेव्हा पण आपल्याकडे आहे तेव्हा पण नाराज कधीच नाही, कायम गुलालात आहेच बैल कुठल्या मैदानात जाऊन दे.
हां. ना माणिकरावनी संघर्ष असा कोणता केला होता?
संघर्षाचा आटीतटी शर्यत एक शेलूला झाली होती, तिथं गाडी एक छकड्यानं मागं पळत होती, तिथं निकाल घातला होता स्वतः जाऊन.
हां. हां. दादा, माणिक म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा चांगला पाहायला लागला, नंतर मध्यमध्ये कमी झाला आणि परत आता रुटीनला लागला, त्याबद्दल?
मध्यंतरी बैल आजारी होता, त्यामुळे बैल एवढा पळवत नव्हता, बैल पण जरा कमी आला होता.
हां. हां.
मग आता जेव्हा आपण आजारातनं फ्रेश झाला आहे तेव्हापासून एक पण मैदान फायनल गेलेलं नाही बैलाचं. जाईल त्या मैदान फायनल आहेच माणिकराव.
दादा, प्रामुख्याने कोणकोणते मैदान एक नंबर केला सांगा ना.
मोठं मैदान म्हणल्यावर गेल्या वर्षी पेडगावचा हिंद केसरीचा 1 नंबर केला, नंतर विंगचा 1 नंबर केला, मासुरण्याचा 1 नंबर केलाय, वाटारचा 1 नंबर केलाय.
हां. हम्म. कोण पहिरे कोण होते?
पहिरे पेडगावला विजू मंदिर सरदार होता, वाटारला उदयदादांचा तेजा होता, विंगला जीवनरावचा सुंदर.
हां. हम्म. दादा, तेजा आणि सुंदर आणि माणिकराव ही गाडी चांगल्या पाहायला लागलेल्या.
ही गाडी चांगलीच पळते हो, दोन्ही बैल ठाम आहेत ना पब्लिकची, त्यामुळे गाडी कुठल्याही साईडला येऊन कडून पळते दोन्ही बैल.
हां.
ते उजवीचा पब्लिकचा फिट आहे, माणिक डावीचा फिट आहे.
हम्म. दादा, कधी खरेदी केली माणिकची?
माणिकची 1.5 वर्ष झाले खरेदी करून.
हां. याच्या आधी कोणाकडे होता?
याच्या आधी आमच्या जरी रेठरेधर म्हणून गाव आहे, त्या गावात होता.
हां.
माणिकरावचा एक 2-3 वेळा व्यवहार चालला होता, पण काय कारणास्तव तो व्यवहार झाला नाही.
हां.
नंतर मग आम्ही विकायचाच कॅन्सल केला.
हां.
त्यानंतर बैल मग सचिन शेटला शब्द दिला, म्हणलो बैल आहे तोपर्यंत तुमच्या नावावर पळवणार, मुंबईला आला तर.
हां.
मग सचिन शेटच्या नावावर पळतो बैल, घाटावर बी खाली बी.
मग घाटावर पण आणि वरती पण?
हा, म्हणजे आमच्या तिघांच्या नावानं पळतोय.
कोणाकोणाच्या?
इंजिनियर राहुल सांकेपेठ, समीरभाई इस्लामपूर, स्वामी साई सचिन शेटगरत वरचवले या नावानं कायम पळणार बैल आहे तोपर्यंत.
हम्म. दादा, दादा, माणिकरावांनी स्वतःच्या हिमतीवरती एवढं नाव केला, त्याबद्दल सांगा ना.
त्याचा खूप मोठा अभिमान आहे मला.
हां.
का तर काय बैलासनी मोठं पैरं करून वायदी देऊन नावात येतात बैल, पण माणिकरावनं स्वतःच्या स्पीडवर एवढं नाव कमवलंय, जेणेकरून पहिल्यापासून पळतोय तेव्हा ओव्हरटॅक बैल जास्त भेटलाच नव्हता माणिकरावला.
हां. हम्म. हां.
तो स्वतःच ओढून गाड्या लावत होता माणिकराव.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग आता काय टॉपमध्ये आल्यावर सगळे टॉपच पैरे होतील माणिकरावला.
आधी पहिल्याला अडचणी आल्या होत्या का?
भरपूर अडचणी आल्या होत्या.
हां का?
काय माणसं देतो म्हणायची, बैलच घेऊन यायची नाहीत. आदल्या दिवशी काय तर तक्रार सांगायची, पण दुसऱ्या दिवशी जरी माणिक केला तर त्या मैदानात एक नंबर करत होता माणिक.
हां.
तो बैल जरी पळा असला ना तरी त्यांच्या गाड्या मारत होता माणिक मैदानात.
हां. हा का? मग आता ते तुम्हाला पहिल्याडी फोन करत असेल ना?
पायऱ्या रोज फोन करते ती, पण आपल्याला तिने दिलेलं ना, आपण काय त्यांनी द्यायचं आहे?
मग हा का?
मग काय पाहुणा आहे तो आपला, का पैसे देतोय आपल्याला बैलाचं?
मग ज्याने दिलं त्याला देणार.
आपल्याला जो माणूस संबंधित आहे, साडा करून वागतोय, आपल्याला परत बैल देतोय, त्या माणसालाच बैल द्यायचा. तो काय आपल्याला पण लाख रुपये आणून देणार आहे, बाबा तुमचा बैल खराब झाला घ्या म्हणून? पळतोय म्हणून मागतोय ना आज.
हां.
पळत नसल्यावर आला का तो फोन केला का आपल्याला त्यानं? नाही.
हम्म.
ज्यानं आपल्याला बैल दिला नाही त्या माणसाला बैल देणारच नाही आम्ही.
तुम्ही वायदे घेतले कोणाकडून?
नाही ना, कधीच नाही घेतली. माणिकरावची वायदी नाही घेतली अजून. नाही ना, कशाला वायदी? बक्षीस येते 2-2 3-3 लाख घरी, मग कशाला वायदी घ्यायला लागते?
हा का? तुम्ही दिले का वायदे?
वायदी नाही दिली कधी.
कधीच नाही दिली.
नाही.
मग माणिकराव उजेडामध्ये कसा आला?
माणिकराव म्हणजे कसं आहे, आपल्या भागात ड्रायव्हर आमचे खवरेबाई.
हां.
माणिक घेतल्यावर पहिलेच मैदानात खवरेबाई यांच्या माऊली बरोबर पळाला, तिथं फायनल राहिली गाडी.
हां.
मग दुसरं मैदान केलं, तिथं बी दुसऱ्या बैलावर फायनल राहिली.
हम्म.
मग असं उजेडात येत येत आला. मग त्याच्या स्पीडच्या जोरावर पैर होत गेलो त्याला.
हां.
आम्ही काय जास्त खटपट केली नव्हती पायऱ्यासाठी. एक दोन तीन माणसांनी फसवल्या, परत पायऱ्याला फोन करायचाच बंद केला त्यासनी.
हां.
दुसरा बैल घरी पळत होता माझ्या शाहीर सुंदर, त्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष होतं.
हां.
मग नंतर अचानक माणिकराव जास्तच पळायला लागला, जास्त पळायला लागला, मग जाईल त्या मैदानी एक एक नंबर व्हायला लागला ना माणिकरावचा.
हां.
त्यामुळे माणिकरावला पायऱ्याला फोन आपल्या मनानं चालून यायला लागले.
हां.
आता कसं आहे बघा, ह्यो नाद नादच आहे, ह्यो नाद आहे फक्त बैलांचाच, बरोबर. इथं पैसेवाला मोठा बारका काय नाही, इथं ज्याचा बैल पळेल तो श्रेष्ठ आहे.
हां. हां.
म्हणजे ज्याचा बैलच पळत नसेल त्याचा काय फायदा इथं मैदानात येऊन? मस्त कोट रुपये आहेत, पण बैल नाही त्याच्याकडे, काय फायदा?
हां.
आपण पण काय एवढं गरीब सर्वसामान्य घरातलाच माणूस आहे आणि या बैलामुळे एवढं नाव आहे आपलं चर्चेत.
आपल्या गाडी ड्रायव्हर कोण असतो?
आपल्या गाडीवर माणिकराव पहिल्यापासून भैया ड्रायव्हर वाटेगावचा फिक्स ड्रायव्हर आहे माझा.
हां.
आणि आता जरा पायाला दुखापत झाल्यामुळे बाई आणत नाही गाडी.
हां.
मग आता पायऱ्यातला बैल असतोय तीच ड्रायव्हर बसते ती, नाहीतर मग दुसरा ड्रायव्हर आपण सांगतो.
हां का?
शरद ड्रायव्हर एक आंधीच असतंय, विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.
हम्म.
आणि मग तसं काय आटीतटीला काय घोळ झाला ड्रायव्हर तर मग काय बाह्या ड्रायव्हर आहेच मग गाडीत.
दादा, माणिकराव स्वभाव कसा आहे?
माणिकराव स्वभाव शांत आहे हो.
एकदम शांत आहे का?
एकदम शांत, काय नाही.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल माणिकबद्दल?
माणिकबद्दल म्हणजे माणिकपासूनच माझं पण नाव चर्चेत आलं.
हां.
पेडगावला 1030 गाडीत मानक्यानं फर्स्ट टाइम एक नंबर केला.
हां.
तिथनं पुढं माझं म्हणजे नाव झालं.
फर्स्ट टाइम कधी गाडीवर बसले माणिकच्या?
फर्स्ट टाइम म्हणजे ओरकरवाडीला बैल सोडा गेलतो, शाहीर समीरबाई यांचा शाहीर.
हां.
आणि पहिल्या गटात गाडी निघली आणि तिथं झूम ओढलं.
हां.
दुसऱ्यांदा नोंदवली, तिथं 33व्या गटात गाडी निघली, गाडी ड्रायव्हर कोण नव्हतं.
हम्म.
तर राहुल सावंके म्हणजे माणिकराव बैलाचे मालक होतं तिथं, ते म्हणतात बाया तू गाडी तूच हाण आता.
हां.
तिथं गट काढला आणि तिथं गाडी फायनलला पण राहिली, 4 नंबर केला. तेव्हापासून फिक्स मी ड्रायव्हर त्यांचाच आहे.
मग तेव्हा पहिल्यांदा गाडीवर बसले माणिकच्या?
हा, माणिकचा म्हणजे माणिकच्या आधी फर्स्ट टाइम शाहीर आणला.
हां, काय माणिकच्या स्पीडबद्दल काय सांगाल?
माणिकचं स्पीड म्हणजे त्याला सहन होत नाही गाडी बिडी ओव्हरटेक एखादी झाली तर.
हां.
कडेला गाडी बिडी असली तर एकटाच ओढून गाडी लावायचा त्याचा प्रयत्न चालू असतोय.
माणिकचा.
हो, आणि पब्लिकला आला तर टेन्शनच नाही, हातातच धरून आणायचा पब्लिकला आला की.
मग जेवढी असतं पब्लिक तेवढा बैल पळतो का?
जेवढं पब्लिक तेवढं स्पीड जास्त.
आता तुम्ही प्रामुख्याने जे गाडीवर बसता, नक्की स्पीड कुठून लावतो, खालून लावतो का वरती आला लावतो?
जसं पुढं येईल तसं स्पीड जास्तच वाढतंय माणिकचं.
हां, आता चर्चेमध्ये माणिक खूप यायला लागला आणि ते गाडीवर पण तुम्ही असता, काय सांगा आता स्पीडबद्दल काय सांगा त्याच्या?
हां, हो, आत्ताचं स्पीड म्हणजे माणिकला आत्ता डबल स्पीड आले.
हां
मध्ये जरा आजारात होता तेव्हा थांबवल्यानंतर आत्ता जी स्पीड आले ती डबल आले.
हां
त्या पायऱ्यात म्हणजे सगळी बैल येऊन गेलेत. सुंदर म्हणजे अक्षय मोरेंचा बलमा आला, भारत आला, ओगलवाडीचा तेजा आला, जीवन ड्रायव्हरचा सुंदर आला, पाटकरचा पतंग आला.
हां. काय स्पीड कसा लावतो?
स्पीड म्हणजे ज्या बैला जे कुठल्या बैलावर घालेल त्या बैलावर दोन उड्या आगाव जास्तच पोहतो.
हं. सुट्टीला कसं आहे खाली?
सुट्टीला तर लय शांत आहे,
लय शांत आहे का?
एका माणसानं सोडायचा एवढा शांत आहे बैल.
हां का? तुम्ही प्रामुख्याने याच गाडी बसता का तुम्ही?
हा, फक्त अड्ड्यात आलो की माणिकराव असला की माणिकरावची फिक्स गाडी आपली.
फिक्स गाडी का?
हो.
तुमच्या हातावरती का बैल जास्त पळतो का?
हा, म्हणजे सगळ्यांच्या परत एक तर उड्या आगाव पोहतो आपल्याला.
हां का?
हो,
डायरेक्ट ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.